संगमनेरमध्ये वाल्मिकी समाजाची बागड मिरवणूक उत्साही वातावरणात संपन्न. तर संगमनेर सकल वाल्मिकी पंचायतच्या वतीने कार्यक्रमाचे केले होते आयोजन. महिला भगिनींसह बाळगोपाळांचा मोठा सहभाग. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती वाल्मिकी समाजात बागड उत्सव हा मोठ्या प्रमाणावर अखंड भारतात साजरा केला जातो. विविध पारंपरिक पद्धतीने श्रावण महिन्यात नागपंचमीपासून या निशाणछडी अर्थातच काठी या उत्सवाला सुरुवात केली जाते. संपूर्ण महिनाभर भक्तिभावाने कुठल्याही प्रकारचे मांसाहार न करता अनुयायी उपवास करतात. पायात चप्पल न घालता काठी उचलतात. हा संपूर्ण भारतभरात प्रामुख्याने साजरा केला जात असतानाच संगमनेर शहरातील वाल्मिकी समाजाच्या महत्त्वपूर्ण असलेल्या वीर गोगादेव जयंती अर्थातच बागड हा सण संगमनेर शहरातील जेधे कॉलनी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला आहे. या उत्सवावेळी विविध धार्मिक विधी संपन्न करून वीर गोगादेव यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करत वाल्मिकी समाज बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत. संगमनेर सकल पंचायतीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. तर आज संगमनेर शहरात निशाणाची मिरवणूक मोठ्या उत्साहात वाजत गाजत गुरु गोरक्षनाथजी गोगादेव आखाडा श्री गोगा नवमी उत्सव समारोप मिरवणूक जेधे कॉलनी येथील वाल्मिक मंदिर, बाजारपेठ, तेलीकुंट, सय्यद बाबा चौक, मेन रोड, चावडी, राजस्थान चौक, नगरपालिका मार्गे वाजत गाजत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतील काठीवर आकर्षक प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीचा देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात सह शहरातील नगरसेवक, विविध मान्यवर पदाधिकारी यांनी श्री जहारवीर गोगादेव छडी अर्थातच काठीचे दर्शन घेतले असून माजी महसूल मंत्री तथा संगमनेरचे विकास पुरुष नामदार बाळासाहेब थोरात यांनी वाल्मिकी समाज बांधवांना बागड उत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. या मिरवणूक प्रसंगी वाल्मिकी समाज बांधव आणि महिला भगिनींसह बालगोपाळांनी मोठा सहभाग नोंदवल्याचे चित्र दिसून आले आहे. विशेष म्हणजे या मिरवणुकीदरम्यान हिंदू मुस्लिम एकतेचा एकोपा देखील संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक या ठिकाणी बघवण्यास मिळाले आहे. सय्यदबाबा चौक उर्स कमिटीच्या अध्यक्षांसह इतर कमिटी सदस्यांनी बागड उत्सवानिमित्ताने एकमेकास शुभेच्छा दिल्या आहेत. बागड मिरवणूक ही जेधे कॉलनी येथे दाखल झाल्यानंतर निशाणांना शांत करीत हा सण साजरा झाल्याचे पाहायला मिळाले आहे. बागड उत्सवानिमित्ताने जेधे कॉलनी या ठिकाणी मिरवणुकीची सांगता झाली. या निमित्ताने हजारो भाविकांनी प्रसादरूपी भंडाऱ्याचा लाभ देखील घेतल्याचे दिसून आले. Bureau report, news N M P, Sangamner.